यश मिळो किंवा अपयश, निवडणूक लढायची आणि किमान प्रयत्न तरी करायचा असं साधारणतः राजकीय पक्षांचं सूत्र असतं. पण आम्ही जिंकणार असं न वाटल्यास आम्ही निवडणूक लढणारच नाही असं विधान एखाद्या ज्येष्ठ नेत्यानं करणं म्हणजे निश्चितच चर्चांना वाव मिळतो आणि तशीच चर्चा आता सुरू झाली आहे. कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्यानं हे विधान केलंय. शिवाय आपल्या पक्षाची ताकद कमी झाल्याबद्दल सुद्धा या नेत्यानं नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं. पण हा बडा नेता कोण आहे, नेमकं असं काय घडलं की या नेत्यानं हार मानली आणि शरद पवारांची यावर आता काय भूमिका असेल, या सगळ्याबाबत आपण थोडी सविस्तर चर्चा करणार आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या संदर्भातली माहिती जाणून घेऊया. लगेच सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर बघा, राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासून राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. आपली ताकद वाढवायची आणि निवडणूक लढायची अशा पद्धतीची साधारणतः तयारी ही सर्वच पक्षांची दिसून येते. अर्थात शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं सुद्धा हेच सूत्र असणार आहे की ज्या ठिकाणी जमेल त्या पद्धतीनं स्थानिक पातळीवरती आपली ताकद वाढवायची आणि निवडणूक लढायची. पण याच पद्धतीनं जर वाटचाल सुरू असेल तर मग त्यापेक्षा एक वेगळं असं काहीतरी चित्र हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आता का दिसतंय असा प्रश्न निर्माण होतोय. मुक्ताईनगरच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेल्या एकनाथ खडसेंनी केलेलं एक विधान किंवा आपण म्हणूया की घोषणा ही आता सध्या अत्यंत चर्चेचा विषय ठरते. आम्हाला निवडणूक लढण्यासारख्या जागा न मिळाल्यास आपण निवडणुकीतून माघार घेऊ असं खडसेंनी थेट सांगून टाकलंय. ते भुसावळमध्ये बोलत होते आणि या त्यांच्या विधानामुळे अनेक चर्चा आता सध्या सुरू झाल्याच्या पाहायला मिळतात. आपल्या पक्षाची ताकद ज्या पद्धतीने ग्रामीण भागामध्ये आहे तशी शहरी भागामध्ये म्हणावी तशी नाहीये. त्यामुळे येथील मुक्ताईनगर नगरपंचायतीची निवडणूक ही मोजक्या चार पाच जागांवरच लढवण्याचा आमचा विचार आहे, ज्या आपण जिंकू शकू किंवा इथे सुद्धा जर तसं चित्र दिसलं नाही तर मग आम्ही निवडणूकच लढवणार नाही असं खडसेंनी थेट सांगून टाकलंय. दुसरीकडे शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीची ताकद ज्या ठिकाणी आहे त्या भुसावळ नगरपालिकामध्ये त्या निवडणुकीमध्ये मात्र आपण स्वबळावर लढू अशा पद्धतीची घोषणा खडसेंनी केली आहे. आता खडसेंच्या या परस्पर विरोधी दोन भूमिकांकडे नेमकं कसं पाहायचं असा प्रश्न यामुळे निर्माण झालाय. झालंय असं की मुक्ताईनगरमध्ये आमदार चंद्रकांत पाटलांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला अनेक मोठे धक्के गेल्या काही वर्षांमध्ये दिल्याचं पाहायला मिळतं. खडसेंचे अनेक खंदे समर्थक हे सध्या चंद्रकांत पाटलांकडे वळतायत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या दृष्टीनं पक्षप्रवेश सुद्धा सुरू आहे. त्यामुळे आपल्या पक्षाची आणि आपली ताकद इथे कमी होत चालल्याचं पाहून मुक्ताईनगरच्या नगरपंचायतीच्या निवडणुकीबाबत खडसेंनी हे पाऊल टाकलं असावं अशा पद्धतीच्या चर्चा आता होत आहेत. पण पक्षाची ताकद कमी होत असताना बळ देण्याऐवजी किंवा प्रयत्न करण्याऐवजी खडसेंसारख्या एका बड्या नेत्यानं अशा पद्धतीची भूमिका का घेतली हाच सगळ्यांना सध्या प्रश्न आहे किंवा धक्का बसतोय.
राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदेच्या निवडणुकांची घोषणा झालेलीच आहे. महायुती आणि महाविकास आघाडी आपापल्या पद्धतीनं या निवडणुकांसाठी मोर्चे बांधणी करतायत. राज्य पातळीवर ज्या म्हणजे पक्ष हे एकमेकांच्या परस्पर विरोधामध्ये उभे ठाकलेले आहेत, तेच पक्ष हे स्थानिक पातळीवर अनेक ठिकाणी आपण पाहतोय की एकत्र येत आहेत आणि स्थानिकची गणित ही जुळवण्याचा या ना त्या मार्गानं प्रयत्न करतायत. सगळ्याच पद्धतीनं सगळं राजकीय पक्ष सध्या हे प्रयत्न करतात आणि अनेक ठिकाणी राजकीय पक्ष हे स्वबळाची सुद्धा चाचपणी करताना दिसतात. अशातच शरद पवारांच्या या बड्या नेत्याचं हे विधान किंवा ही भूमिका प्रयत्न करण्यापूर्वीच हार पत्करल्यासारखी आहे का, अशा पद्धतीचा सवाल हा आता उपस्थित होतो. तुम्हाला खडसेंच्या या भूमिकेविषयी नेमकं काय वाटतं ते आम्हाला नक्की सांगा. तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. खडसेंची भूमिका योग्य वाटते का, पक्ष की पक्षाला ताकद देणं हे अधिक योग्य वाटतं तुम्हाला? या संदर्भातली तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. आणि व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.